महाराष्ट्र तलाठी मेगा भरती 2025 सुवर्णसंधी सर्व जिल्ह्यांसाठी. महाराष्ट्र महसूल विभाग लवकरच राज्यभरात मोठी तलाठी भरती 2025 घेऊन येत आहे. ही भरती म्हणजे हजारो तरुणांसाठी एक शासकीय नोकरीची सुवर्णसंधी. सरकारी स्थिर नोकरी, चांगले वेतन व गावोगाव सेवा देण्याची संधी या सर्व गोष्टी एकत्र मिळणार आहेत. विभागाची माहिती. विभागाचे नाव महसूल विभाग, महाराष्ट्र शासन. भरतीचे नाव महाराष्ट्र तलाठी भरती 2025. नोकरीचा प्रकार कायमस्वरूपी शासकीय नोकरी. भरतीची पद्धत ऑनलाईन अर्ज व संगणक आधारित परीक्षा CBT. अर्ज सुरू होण्याची तारीख 1 नोव्हेंबर 2025. अर्जाची शेवटची तारीख 30 नोव्हेंबर 2025. एकूण अपेक्षित पदसंख्या 4500 अधिक. कामाचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा कार्यालयांत. शैक्षणिक पात्रता (Eligibility Criteria). उमेदवाराने कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी ग्रॅज्युएशन पूर्ण केलेली असावी. 10वी 12वी उत्तीर्ण उमेदवारांनाही पात्रता मिळू शकते, शासनाच्या नियमांनुसार. उमेदवाराकडे संगणकाचे मूलभूत ज्ञान प्रमाणपत्र असणे आवश्यक, MSc IT, CCC equivalent. Marathi भाषेचे वाचन, लेखन आणि बोलणे येणे अनिवार्य. स्थानिक जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य दिले जाऊ शकते. वय मर्यादा (age limit). साधारण वयोमर्यादा 18 ते 38 वर्षे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी सवलत जास्तीत जास्त 43 वर्षे. दिव्यांग, माजी सैनिक, महिला उमेदवारांसाठी शासन नियमांनुसार अतिरिक्त सवलत लागू. परीक्षा प्रक्रिया सिलेक्शन प्रोसेस. भरती प्रक्रिया पूर्णपणे मेरिट व लेखी परीक्षेवर आधारित असेल. परीक्षा पद्धत एक्झाम पॅटर्न. विषय गुण प्रश्नसंख्या. मराठी भाषा 25 25, सामान्य ज्ञान 25 25, बुद्धिमत्ता चाचणी 25 25, अंकगणित 25 25. एकूण गुण 100 100. परीक्षेचा कालावधी 90 मिनिटे. प्रश्नपत्रिका प्रकार वस्तुनिष्ठ ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस. परीक्षा प्रकार संगणक आधारित CBT. अर्ज कसा करावा How to apply. एक अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या www.mahabharti.in. 2 talathi bharti 2025 या लिंकवर क्लिक करा. 3 तुमचा वैयक्तिक माहिती फॉर्म भरा, नाव, पत्ता, शैक्षणिक तपशील. 4 आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्रे, स्वाक्षरी, पासपोर्ट साईज फोटो. 5 अर्ज फी भरा. सामान्य वर्ग 300 रुपये, मागासवर्गीय महिला दिव्यांग 150 रुपये. 6 अर्ज सबमिट करून त्याची प्रिंट घ्या. वेतन श्रेणी सॅलरी. वेतन श्रेणी 25,500 रुपये वजा 81,100 रुपये अधिक इतर भत्ते, DA, HRA, tie. स्थायी शासकीय नोकरीसह निवृत्ती वेतन, विमा आणि शासकीय सुविधांचा लाभ उपलब्ध.
महत्त्वाच्या तारखा, इम्पॉर्टंट डेट्स. कार्यक्रम तारीख. अर्ज सुरू होण्याची तारीख 1 नोव्हेंबर 2025. अर्ज बंद होण्याची तारीख 30 नोव्हेंबर 2025. प्रवेशपत्र डाउनलोड जानेवारी 2026. परीक्षा दिनांक फेब्रुवारी 2026. निकाल जाहीर मार्च 2026. आवश्यक कागदपत्रे, डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड. आधार कार्ड, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, शिक्षण प्रमाणपत्र 10वी, 12वी, पदवी, संगणक प्रमाणपत्र, राहणी प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो आणि स्वाक्षरी. भरतीची ठळक वैशिष्ट्ये. राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी खुली भरती. कोणतीही मुलाखत नाही, फक्त लेखी परीक्षा. महिलांसाठी व मागासवर्गीयांसाठी विशेष आरक्षण. नव्या पद्धतीने डिजिटल परीक्षा प्रणाली. जिल्हानिहाय मेरिट लिस्टद्वारे निवड प्रक्रिया. महत्त्वाच्या सूचना, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स. चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी रद्द होईल. शेवटच्या दिवशी अर्ज न भरता वेळेत पूर्ण करा. अर्जात काही अडचण असल्यास महसूल विभागाच्या हेल्पलाईनवर संपर्क साधा. अर्ज सबमिट झाल्यावर त्याची प्रिंट अवश्य घ्या. परीक्षेचा अभ्यासक्रम, syllabus ओव्हरव्ह्यू. मराठी भाषा, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भारतीय राज्यघटना, इतिहास, भूगोल. अंकगणित, टक्केवारी, गुणोत्तर, प्रमाण, साधे व चक्रवाढ व्याज. बुद्धिमत्ता चाचणी, आकृतिबंध, तर्कशक्ती, मालिका पूर्ण करणे. नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी नोकरी अलर्ट पॉइंटला सबस्क्राईब करा.